खासदार साहेबांनी केलेली कामं, मुख्यमंत्री साहेबांनी केलेली कामं आणि आम्ही अहोरात्र लोकांच्या सेवेसाठी प्रयत्न करतो, जनतेसाठी प्रश्न करतो. आम्हाला इलेक्शन आले काय, हा Shivsena पक्ष हा लोकांशी असलेला निगडीत हा Shivsena पक्ष आहे. ती तेव्हा सकाळी जी वर्दळ असते दिवा स्टेशनला सी एस टीला जाण्यासाठी, ती रेल्वे कशीही करून दिवा ते सी एस टी ही लोकल चालू करण्यासाठी प्रचंड प्रयत्न करणार आहे आणि ह्या माझ्या रास्त मागण्या असतात.
शिवसेनेचे राजेश मोरे यांना कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि कल्याण ग्रामीण या मतदारसंघातून तेरा उमेदवार रिंगणात आहेत. या मतदारसंघातून तेरा उमेदवार जरी रिंगणात असले तरी खरी चुरस विद्यमान आमदार राजू पाटील, माजी आमदार सुभाष भोईर आणि शिवसेनेचे राजेश मोरे यांच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीला राजेश मोरे कशा प्रकारे सामोरे जातात जात आहेत या संदर्भात आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ही जी कल्याण ग्रामीण मतदारसंघात निवडणूक होणार आहे ही तिरंगी होणार आहे, त्याच्यामध्ये आजी आणि माजी आमदार दोन्ही आपल्या समोर आहेत, तर तुम्ही त्याविषयी काय सांगाल?
कल्याण ग्रामीणमध्ये तुम्हाला दोन्ही आमदार सर्वांना माहिती आहे की एक दहा वर्षापूर्वी आमदार झालेला आमदार झालेले आहेत, एक पाच वर्षापूर्वी आमदार. तुम्ही बघितलं असेल या संपूर्ण लोकसभेमध्ये आणि कल्याण ग्रामीणमध्ये सन्माननीय या Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झालेली आहेत आणि हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला असलेला कल्याण ग्रामीण. मग इथे कोण आमदार, कुठला आमदार काय करतो त्यापेक्षा आमचा शिक्षण बालेकिल्ला हा आम्ही काबीज करण्याचा सर्व शिवसैनिक सर्व ताकदीने आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याच्यामुळे आम्हाला काही या ग्रामीणमध्ये समोर विरोधी पक्ष तर किती आव्हान आहे काय आव्हान आम्हाला त्याची काही एवढं मोठं आव्हान नाही आहे.
सर, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन नागरिकांच्या समोर जात आहे? तुमचा अजेंडा काय आहे या निवडणुकीचा?
तुम्ही बघितलं असेल आता अनेक प्रश्न अनेक विधानसभेत होत असतात. याच्यात खरं तर दिवा रेल्वे स्टेशन हा गर्दीचा गजबजलेलं शहर आहे. मग सकाळच्या वेळेस तिथे दिवा ते सी एस टी अशी लोकल चालू करण्यात यावी, जेणेकरून गर्दीचा गर्दीचा नागरिकांना त्रास होणार नाही. आणि जर दिवा ते सी एस टी चालू केली तर दिव्यावासियांसाठी अतिशय सुखकारक आनंददायक प्रवास सकाळचा प्रवास होईल आणि गर्दीही टाळता येईल. म्हणून पहिला तो प्रश्न की दिवा ते सी एस टी ही सी एस टी येथे लोकल चालू करावी आणि कोकणातून येणाऱ्या गाड्या किंवा दिव्यातून जाणाऱ्या गाड्या आज दातिवली किंवा दिवा या स्टेशनवर थांबा मिळावा अशी मी मागणी करणार आहे.
सर, कल्याण ग्रामीणमध्ये प्रामुख्याने कोणत्या समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी तुमचा काय प्लॅन आहे?
आता तुम्ही बघितलं असेल, कल्याण ग्रामीण भागामध्ये अमृत योजनेच्या माध्यमातून पाण्याच्या टाक्या असतील, पाण्याचे पाईपलाईन असतील, कारण मधल्या काळात कुठलाही नियोजन नसल्यामुळे पाण्याची थोडीशी टंचाई या ग्रामीण भागात आढळत आहे. पण Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आणि कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत असलेली अमृत योजना ही अतिशय युद्धगतीवर चालू आहे. आणि या पाण्याची जी योजना आहे ही जानेवारी ते मार्चपर्यंत पूर्णत्वास येईल आणि ती कायमची ग्रामीणमध्ये असलेली पाण्याची समस्या ही सोडवली जाईल, हा एक प्रश्न आहे. आणि अनेक छोटे मोठे प्रश्न होत असतात की ग्रामीण भागामध्ये काही रस्ते काँक्रीट झालेले आहेत, अजून काँक्रीटचे रस्ते होणार आहेत, विद्युतच्या दिव्याची कामं चालू आहेत, अनेक रस्ते झालेले आहेत आणि जी काही कामं असेल नागरिकांची ती केली जाते.
जनतेने तुम्हाला आमदार म्हणून जर निवडून दिलं तर तुम्ही त्यांच्यासाठी काय उपाययोजना करणार आहात किंवा काही नवीन प्रकल्प वगैरे करण्याचा काही विचार आहे का तुमचा?
तुम्हाला मी सांगतो, कल्याण ग्रामीणची जनता आणि मतदार हे मला निवडून देतीलच ही अशी खरोखर मला ही आशा आहे. कारण खासदार साहेबांनी केलेली काम, मुख्यमंत्री साहेबांनी केलेली काम आणि आम्ही अहोरात्र लोकांच्या सेवेसाठी प्रयत्न करतो, जनतेसाठी प्रश्न करतो. आम्हाला इलेक्शन आले काय, हा Shivsena पक्ष आहे, हा लोकांशी असलेला निगडीत हा Shivsena पक्ष आहे. आम्हाला इलेक्शन आले म्हणून आम्ही कामं करत नाही, कधीच नाही. आम्ही बारा महिने नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असतो आणि माझ्या प्रचंड विश्वास ठेवून Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी विश्वास ठेवून मला उमेदवारची उमेदवारी दिलेली. मी स्वतः या दत्तनगर विभागामध्ये चार वेळा नगरसेवक झालेले नगरसेवक नाही, कार्यकर्ता आहे. माझी मिसेस, माझी धर्मपत्नी ही दोन वेळा नगरसेविका झालेली आहे त्या प्रभागात. मी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार साहेबांच्या मुळे मी सभागृह आठ वर्ष होतो आणि मी या डोंबिवली शहराचा शहर प्रमुख म्हणून आज नऊ वर्ष झाली मी काम करतो.
अतिशय चांगला अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे, प्रशासकीय अनुभव आहे. जी जी कामं असतील, जी शासनाने असलेल्या योजना असतील, त्या लोकांपर्यंत कसं पोचतील, लोकांना कसा फायदा करून घेता येईल, जी थोडीशी कामं बाकी आहेत, जी लोकोपयोगी कामं आहेत, ती नक्की आपण या सन्माननीय माझ्या दोन नेत्यांच्या माध्यमातून सोडवली जातील. त्याच्यात कुठलाही संकोच बाळगायची गरज लागणार नाही. राहिला दिव्याचा प्रश्न, दिव्याचा प्रश्न जो रेल्वेचा, की बाबा सकाळी जी वर्दळ असते दिवा स्टेशनला सी एस टीला जाण्यासाठी, ती रेल्वे कशी करून दिवा ते सी एस टी ही लोकल चालू करण्यासाठी प्रचंड प्रयत्न करणार आहे आणि ह्या माझ्या रास्त मागण्या असतात.
तुमच्या विभागातील मतदारांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे आदरणीय Shivsena पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून एका सामान्य कार्यकर्त्याला या कल्याण ग्रामीणची विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. एक सामान्य कार्यकर्ता, कधी नेतेगिरी न करणार, चोवीस तास फक्त साहेबांनी आदेश द्यायचं की आम्ही सर्व कार्यकर्ते कामाला लागतील. त्या सामान्य कार्यकर्त्याला एक विधानसभेची उमेदवारी दिली, तिथंच मोठं मन भरून आलं आणि तिथेच खरं तर आम्ही जिंकलेलो आहोत. राहिली कामं, ही कामं शासनाच्या माध्यमातून झालेली कामं, खासदार साहेबांच्या माध्यमातून झालेली कामं, या शेवटच्या घटकापर्यंत, म्हणजे तो कल्याण ग्रामीण भाग असेल, हा लोकसभेचा भाग असेल, लोकसभेचा, या घरोघरी पोहोचवण्याचं काम हा राजेश मोरे कार्यकर्ता म्हणून करणार आहे. हा लोकांना मी शब्द देतो. नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा. कधीही राजेश मोरे हा फोन उचलणार नाही असं होणार नाही. चोवीस तास हा राजेश मोरेचा फोन चालू राहणार आहे, आजही चालू राहतो, आजही लोकांशी संवाद साधतो. हा मोठ्या बंगल्यात राहणारा व्यक्ती नाही, हा दिवस रात्र मेहनत करणारा कार्यकर्ता आहे. माझी विनंती आहे, माझी निशाणी धनुष्यबाण आहे. माझं नाव तीन नंबरच्या लिस्टला आहे. तीन नंबरच्या नेते राजेश गोवर्धन मोरे धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणावर बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या. जे जे नागरिकांचे प्रश्न असतील, ज्या ज्या नागरिकांना सुविधा द्यायचं काम असेल, जो ग्रामीण भागातील काय असुविधा असतील त्या सुविधा पुरवण्याचं काम हा राजेश मोरे सन्माननीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि माझे लाडके नेते सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असेल यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील अशी मी नागरिकांना ग्वाही देतो. आणि मला परत साहेबांनी उमेदवारी दिली त्याबद्दल मी साहेबांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये जरी चुरस पाहायला मिळणार असली तरी नेमकी बाजी कोण मारणार आहे हे आपल्याला येत्या तेवीस तारखेला समजणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेजला आणि युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.